आणि मैदान संपन्न झालं. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न तानाजी सावंत ढोराळे या गाडीचा आजच्या मैदानातील सहा नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न तानाजी शेठ सावंत डोराळेकरांचा आदत किंग बावऱ्या आणि त्याच्या जोडीला यश एंटरप्राइजेस टेंभोडे पनवेल, शिवा शेठ कारण हेडुसने आणि पिंटू शेठ वांगीकरांचा हिरो. आणि सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र गेली अधिक ड्रायव्हर वांगीकरांनी.
सुंदर असा आज या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम नंबरचे मानकरी पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जयरीदास बाबर पृथ्वीराज बाबर गाडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाच नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जयदास बाबा पृथ्वीराज बाबर गार्डी यांचा घरचा साज पळाला. बलमा आणि हरण्याची गाडी त्याच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचे एक मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी डी I enterprises वांगी या गाडीचा आजच्या मैदानातील चार नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आरई पंकज गाडगे शिरसवडी शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला डी I enterprises वांगी मिलिंद दादा साळुंके वांगी आणि अख्तर पैलवान कडेपूरकरांचा महाकाल. आणि सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं शिस्तबद्ध अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचे मालकरी ठरले. तीन नंबर पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी खंडोबा बसला राजूर गुजरे लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानात तीन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला आजच्या मैदानात. इथं देखील संदीप गुजले, स्वप्नील गुजले यांचा घरचा साज पळाला. कॉकटेल आणि पैलवान आणि गाडीचा ड्रायव्हर होता दादा ड्रायव्हर लेंगरेकर. त्या आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध अमरापूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मालकरी ठरले. दोन गाड्यात या ठिकाणी लढत झाले. त्या लढतीमध्ये दोन नंबरचे मालकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, लक्ष्मण पाटील आणि कैलासजी मदन परवा रेठरे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानातील दोन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला संदीप संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला कैलासवासी मदन पैलवान रेठेकरांचा आदत किंग राजा. आजच्या या मैदानातील ते दोन नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी दोन नंबरसाठी पात्र केली सनी ड्रायव्हर उरळीकरांनी.
भव्य आणि दिव्य आज या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं अमरापूरकरांचे एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. एक नंबरची मानकरी ठरले. तास क्रमांक चार वरून धावली गाडी.